आणि प्रजा अयोध्येला आली. आता वानर सेना नेलती राम रामानं, तवा माणसं नव्हती गाव होती का नाही? मग रामानं वानर सेना का नेली? त्याला एक कारण आहे. कारण जर माणसं नेली असती तर रावणाची सोन्याची लंका पाहून माणसाने पक्ष बदलला असता. रामाच्या पक्षातनं रावणाकडे गेली असती माणसं. म्हणून रामाने विचार केला, माणसं नेण्यापेक्षा वानर न्यावं होती, म्हणून रामानं वानर नेली आणि लंकेवर विजय मिळवला. माघारी आल्यावर आता रामचंद्र प्रभूला वाटलं एवढी मोठी कामगिरी केली वानरांनी, आता ह्यांना काहीतरी आधार सत्कार म्हणून सभा मंडप रावल्या गेला. सगळ्या वानराची फौज बसलेली, एक एक वानराचं बोलून त्याचं अभिनंदन करून त्याला काय ते आता सांग दान द्यायला लागला. आता सर्व वानर संपले. आमचा हनुमंतराया माग उभा होता, पण हनुमंतरायाला बोलवायचा धाडा रामचंद्र प्रभूला झाला नाही. रामचंद्र प्रभून हनुमंताला बोलावला नाही. आता सगळी वानर संपली. आता सीतामायला काळजी लागली. आता सीतामायला वाटलं एवढं मोठं काम केलं आमच्या हनुमंतरायानं आणि प्रभूजी हनुमंतरायाला का बोलवना? म्हणून प्रभूजी हाक मारली सीतामाई, सीतामाय हा प्रभूजी, अहो म्हणले एवढं मोठं कार्य हनुमंतरायानं केलं, तुम्हा त्याला का बोलवना? अगं सीता, हनुमंतरायाचा उपकार माझा देह जरी हनुमंतरायानं वगळून टाकला तरी त्याचा उपकार माझ्याच्यानं फिटणार नाही आणि माझ्याजवळ हनुमंतरायाला द्यायसारखं काही नाही. आता सीतामायला वाटलं आता प्रभू काय देत नाही, मग आता आपणच द्यावा म्हणून सीतामाई उठल्या. सीतामाई उठल्या आणि थोडं झाल्या आणि हनुमंतरायाला हाक मारले, हनुमंतराया. आता तो वानर होता, फाट दिसना उडी मारून पुढे उभा राहिला. हात जोडून सीतामाईला हाक मारली, बोला सीतामाय. अरे म्हणजे हनुमंतराया, नवरत्नाचा हार अनमोल किमतीचा गळ्यातनं काढला आणि हनुमंतरायाच्या हातात दिला. आता नवरत्नाचा हार अनमोल किमतीचा हनुमंतरायानं हातात घेतला. आता हनुमंतराया वानर होत, फार दिसना उडी हल्ली झाडावर जाऊन बसलं. आता अनमोल किमतीचा हार तोडला आणि एक एक मणी दातात चावाय लागला हनुमंतराया. मणी चावायचा, फोडायचा, मणी फेकून द्यायचा. आता सीतामाला म्हटलं हे काय अनमोल किमतीचा हार मी हनुमंतरायाला दिला आणि हनुमंतरायाला एवढा गर्व आला, एवढा माज आला म्हणजे हनुमंतरायाला स्वतः मणी फोडून फेकून द्यायला लागला. त्याची किंमत हनुमंतरायाला कळना. सीतामायला राग आला आणि सीतामाईनं हाक मारले, हनुमंतराया एवढा कशाने फुगलाय येड्या, म्हणले अनमोल किमतीचा मी तुला हार दिला आणि तू एक एक मणी तोडून टाकायला लागला.
हनुमंतरायानं हात जोडलं, सीतामाय ह्याच्यात राम आहे का पाहतोय, ज्याच्यात राम आहे तो म्हणी माझा. आता सीतामाय आणखीन रागाला आल्या, अरे वानरा, त्याच्यात निर्जीव मध्ये राम पाहण्यापेक्षा तू सजीव आहे, तुझ्यात तर राम आहे का? आमच्या हनुमंतराया एवढंच कान आतुर करून बसलेला, फार दिसना उडी मारली, सीतामाय पुढाला. बोला म्हणला, सीतामाय तुम्हाला राम पाहायचा आहे ना? हा म्हणले राम पाहायचा आहे. आमच्या हनुमंतरायानं हृदय फाडलं आणि पुरं दशरथ पंचायन आत हृदयात दाखवलं. त्याला खरी भक्ती म्हणायची. म्हणून हृदय बंदी खाना केला ना आत विठ्ठल कोंडला. म्हणून हनुमंतरायानं पुरं दशरथ राजाचं पंचायन आत दाखवलं. तसं तुमच्या आमच्या सुद्धा दाखवायची ताकद आहे, पण आम्ही ती आजमवत नाही. म्हणून कवले बाबा नेहमी सांगायचं, सर्व गबाळ तुमच्या पशी आहे, ती गबाळ तुमच्या पशीच आहे, पण हुडकत नाही म्हणून गावत नाही. मग ती जर हुडकायचं असेल तर भक्ती करावं लागती. भक्ती पण कशाची भक्ती करावं लागती? आ विठोबा तुझा मला छंद.